महायुतीची आजची पत्रकार परिषद शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष या ठिकाणी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी केलेलाच आहे प्रामुख्यानं येत्या वीस तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीचे उमेदवार म्हणून लोकप्रिय आमदार महेंद्रजी थोरवे यांच्या यांचा उमेदवारी अर्ज एकोणतीस तारखेला दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थानं चार तारखेला अर्ज मागे घेण्याच्या मुदतीपर्यंत थोडंसं कन्फ्युजन होतं कारण अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केले ते आमच्या भारतीय जनता पक्षाचे युवा नेते किरणजी ठाकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केला होता परंतु चार तारखेपर्यंत त्यांनासुद्धा कोकणचे भाग्य विधाते आमचे नेते आदरणीय रवंद्रीजी चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्यानंतर आदेश दिल्यानंतर किरणजी ठाकरे यांनी सुद्धा आपला अर्ज माघारी घेतला आणि महायुतीबरोबर प्रामुख्यानं प्रामाणिकपणे राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला त्यानंतर पाच तारखेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आमदार साहेबांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार सुरेश बाऊल यांचा लाड यांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी वरद विधायकाला नारळ शुभ नाळाचा वा, नारळ वाढून शुभारंभ करण्यासाठी त्या ठिकाणी आमदार साहेब गेल्यानंतर भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं सर्वच कार्यकर्ते उमेदवारीपर्यंत उमेद निवडणुकीच्या उमेदवारीपर्यंत असताना थोडी स्पर्धा बाजूला सारून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आणण्यासाठी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारानं प्रेरित होणारं राज्य विकसित राज्य पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी सारेजण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असतील आमचा मित्र पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी राहुलजी आहेत सर्वच मान्यवर असतील पाच तारखेपासून आम्ही खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ केला या संपूर्ण आठ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी घडल्या प्रामुख्याने मला या ठिकाणी परवाच्या विरोधी अपक्ष उमेदवार यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडले गेले त्या मुद्द्यांच्या बाबतीतला सारा त्या ठिकाणी सारा श्रोतो शेट्टी सांगितलं जे दहा बारा मुद्दे त्यांनी प्रामुख्यानं मांडले ते मुद्दे विकास कामांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे परंतु मला या निमित्तानं अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सूचित करायचं आहे की जर आपण त्या सर्व विकास कामांचा मुद्दा घेऊन खोटी दिशाभूल करून आपल्या समोर कोणते विजन नाही आहे अपक्ष उमेदवार म्हणून आपण आपण सबशेल त्या ठिकाणी पराभवाच्या गर्तेमध्ये आहात अनेक पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठीच अनेकांचे उंबरडे झिजवले परंतु तोही का उपयोग झाला नाही आपल्या आदृश्य शक्तीसुद्धा त्या ठिकाणी कामी आली नाही सारा दे दे हा सारा परिपाक म्हणून त्या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धे म्हणून विद्यमान आमदारांवरती कुठेतरी चिखलपेक करायची आणि चुकीचा निरेटिव्ह लोकांमध्ये नागरिकांमध्ये मतदार संघामध्ये सेट करायचा त्या दृष्टिकोनातून त्यांची सारी राजकीय रणनीती सुरू आहे परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये जे जे मुद्दे त्यांनी मांडले मला कल्पना आहे की प्रशासकीय भवन असेल श्रीराम पुरावर सुरू होणारा त्या महत्वाच्या अनेक कामांच्या बाबतीमध्ये मंजुरी ही खऱ्या अर्थानं आमदारांच्या कालावधीमध्ये मिळाली त्या मंजुरी मिळण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री आणि कोकणचे भाग्यवहार आदरणीय चव्हाण साहेब असतील त्यावेळेश चौदा ते पर्यंत असणारे आमदार सुरेश माझे आमदार सुरेशभाऊ लाड असतील यांनी विकास कामात दृष्टिकोन ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरिवाशी विकास कामं आणण्यासाठी त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी मोठं अशी सारा निधी त्या ठिकाणी आणला होता परंतु मला अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सवाल आहे ज्यावेळेस राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी तोरगे असतील किंवा सुरेश भाऊ असतील याचा संघर्ष आपल्या सर्वच पत्रकार मित्र असतील किंवा सर्व सामान्य जनतेला माहीत आहे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नगर परिषद निवडणुका असतील आम्ही टोकाचा संघर्ष केला तो संघर्ष एक संघर्षाला एक राजकीय होती परंतु निवडणुकीनंतर तर संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये कधीच केला नाही भाऊंनी सुद्धा कधी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या कामाचं कौतुक केलं प्रशंसा केली तर आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या सदा सत्तेचे किंवा पदाच्या बळावरती कधीच कोणत्याही प्रकारचे असं काम न करता प्रामुख्यानं सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिसळून काम करण्याचा प्रयत्न केला त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मुद्दा मांडतात की आदरणीय लाड साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्या बरोबर होता त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाड साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होता राज साहेब लाड साहेबांचे जे काय उपकार मी या ठिकाणी सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही परंतु ज्या लाड साहेबांनी तुम्हाला राजकारणात आणलं बोट धरून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली लाड साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे तुम्ही कसे नाचतात आणि कर्जत खालापूर मधल्या पोटावर मोजण्या एवढ्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणामधून कुठेतरी हद्दपार करण्याचा के प्रयत्न केला लाड साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सर्वसाधारण म्हणून सर्व मी जवळचा सा साक्षीदार आहे आपण ज्या पद्धतीनं जारं घडं राजकारण केलं आपण वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले कोंडाने धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला अदरने लाड साहेबांचा कळवळा तुम्हाला तुम्ही गळा आत्ता काढला निवडणुकीच्या तोंडावर लाड साहेबांची तुम्हाला तुमच्या निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची भूमिका असाल म्हणून तुम्ही आता लाडसाहेबांच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी करता प्रत्यक्षात लाड साहेबांच्या अपरोक्ष दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला लाडसाहेब ज्या वेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खसले होते त्या लाडसाहेबांनी तुम्हाला उभं केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी लाडसाहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पुंजी लावली प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल आयुष्यातले सारा उल्लोबा जागा जमिनी जा जा असतील या सारे विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय उमेदवार जाणून ठेवावी दोन हजार चौदा पूर्वी दोन दो हजार चौदाला आपला राजकीय जन्म झाला वीस पंचवीस वार्षिक एकोणीसशे नव्याला पासून पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काळी मात्र संबंध नव्हता हे मी जबाबदारी सांगतो मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केलं आहे कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतोय दोन हजार चौदाला आपण राजकारणात प्रवेश केला वेगवेगळ्या कृत्या रडून त्या ठिकाणी जी उमेदवारी खर तर मधुकर घारे यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार पर परंतु स्वतःच्या भावाला डावलून त्या ठिकाणी आपण आपलं घोडं पुढं धाबतवलं आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो प्रतिस्पर्धी त्यावेळेस मनोहर थोंबे होते ती निवडणूक अतिशय चुरशीची होती आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याच्या किती बाता मारल्या त्या निवडणुकीमध्ये लाडसाहेब असतील किंवा आमच्यासारखे लाडसाहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर थोरवे यांच्या विरुद्ध जेव्हा ती लढाई निर्णायक निर्णायक लढाई आरपारची लढाई लढताना किती मेहनत घेतली त्या मेहनतीच्या बळावर तुम्ही सातशे मताने जेमतम त्या ठिकाणी तरुण गेला म्हणून तुम्ही तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला इन बिटवीन त्या पिरियड मध्ये सुद्धा दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊंना दोष देण्याचं काम केलं ती इक्वेज कंपनी आपले संतोष कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे वासरे कोंड्यामध्ये इक्वेज कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे मध्ये तुमचा संघर्ष त्या मालकाबरोबर होता लाड साहेबांचा कधीही त्या ठिकाणी संबंध संबंध कोणताच आला नाही लाड साहेबांनी प्रामाणिकपणे दाता त्या विभागाचे नरेंद्रजी त्या भागातले कार्यकर्ते असतील मग खालापूरच्या असतील किंवा कर्जत तालुक्यातले असतील कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे त्या कार्यकर्त्यांच्या बळावरच मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये हेच गाठू शकलो म्हणून भाऊ प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळीक दिली जर का लाड साहेबांना जर का राजकारणामध्ये जर का कुठंतरी जर का डावलाचं असत तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही तुमची जी काही जो काही मोठा संस्था सोबत त्या ठिकाणी तुम्ही वाचरे घोट्यात निर्माण केला आज जो काही बडेचा मांडता मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतर ज्या काही कॅन्टर बरे स्कूल असतील त्या माध्यमातून आपण जो काही आव आणता तेवढी मोकळी लाड साहेबांनी जर काही मनामध्ये खोट असते तर तुम्हाला दिली नसती लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला असंख्य कार्यकर्त्यांना साहेबांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेमल पदावरती नेमलं नगरसेवक असतील जिल्हा सदस्य असतील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आदरणीय सुरेश दादा टोकरे यांना जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आपला कार्यकर्ता भविष्यात आपल्याला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका कोणत्या लाड लाडसाहेब कधीच नव्हते आणि नाहीये परंतु आपल्या मनामध्ये एक राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युवक राष्ट्रवादीचं अध्यक्षपद माझ्या शिफारसीने भाऊनी दिलं त्यावेळेस जी मोटरसायकल रॅली पाहुणच्या प्रचार तरी संतोष शेठ त्याचं नियोजन सुद्धा सार नियोजन माझ्या मत माझ्या सोबत जे असताना युवक कार्यकर्त्यांनी केलं युवा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य चैतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचाराची एक वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या ला ला लागणार आहे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी म्हणून तुम्हाला तुमच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं परंतु चौदाला त्या ठिकाणी सतराला आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली अडीच वर्ष आपण त्या ठिकाणी नरेश पाटलांना त्या ठिकाणी माझी सभापती यांना त्या ठिकाणी भाऊंनी काम करण्याची संधी दिली आपल्या अदृश्य शक्तीला त्यावेळेस आपलं नाव पत्ता पण माहीत नसेल त्यावेळेस आपण खिचगणीत पण नव्हता त्यानंतर अडीच वर्षाच्या का कालावधीनंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे केवळ बारा सदस्य होते आणि शेतकरी कामगार पक्षाकडे तेवीस जिल्हा परिषद सदस्य होते परंतु आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतभाई पाटलांनी या अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी शब्द दिला होता तुमच्या मुलीला मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करतो आणि त्यावेळेस केवळ बारा सदस्य असतात त्या बारा सदस्यांमध्ये सुद्धा कर्जत खालापूर मध्ये पाच सदस्य होते कर्जतचे दोन सदस्य भास्कर दिसले मेसेस आणि त्या ठिकाणी जे आता अपक्ष उमेदवार आहेत ते पलीकडे खालापूर तालुक्यात पद्माताई सुरेश पाटील उमाताई संदीप मुंडे आणि नरेंद्र पाटील हे तीन सदस्य होते हे बारापैकी पाच सदस्य कर्जत खालापूर मधले होते त्या दृष्टीनं सात सदस्य केवळ इतर भागातले होते त्याने त्यावेळेस आदित्य त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष संधी मिळाली उपाध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाला झाला अडीच वर्षाच्या कालावधीत तुम्हाला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्या कालावधीत सुद्धा तुम्ही पूर्णपणानं भाऊंना भाऊला सारून पुन्हा एक गोष्ट सुद्धा त्या ठिकाणी सांगतो भाऊंच्या मनामध्ये कधीच कार्यकर्त्याबद्दल खोट नाही कार्यकर्ता मोठा होतो भाऊंना आनंद वाटतो भविष्यात हा कार्यकर्ता माझा प्रतिस्पर्धी होईल अशी मनामध्ये कधीच किंतू परंतु भाऊने आणला नाही उलट कर्जत तालुक्यातल्या विशेषतः वासरे घोट्यातील अनेक लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठ करता माणसाला जिल्हा एवढं मोठं नेतृत्व करायला त्या ठिकाणी उपाध्यक्ष करता भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला काळ ठरेल आणि थोडासा कालावधीमध्ये मात्र सारा उलगडा होऊन गेला त्यांची जी असुरी अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी उभारी घेऊ लागली आणि आदृश्य शक्तीच्या फाटबळावरती अदृश्य शक्तीला सुद्धा मान्य सुरेश भाऊना त्या ठिकाणी थोडंसं बाजूला काढायचं होतं आपल्या मुलाबाळांची राजकीय सोय त्या अदृश्य शक्तीला करायची होती आणि त्यात ती अदृश्य शक्ती यशस्वी झाली खासदार खराब एक ठराविक जे व्यासपीठावर अपक्षांच्या व्यासपीठावर जे कोंडावळं असतं ते कोंडाळ आणि अपक्ष उमेदवार यांनी मिळून भाऊंना त्या ठिकाणी प्रचंड असा मानसिक त्रास दिला भाऊ राजकारणामधन दूर झाले या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा आरोप असतो परंतु भाऊंच्या पासून जे प्रामाणिक कार्यकर्ते ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य वेतलं घर दार जागा जमीन साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी पणास लावल्या त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप भाऊंपासून दूर करण्याचं पा, पा, पाप या अपक्ष उमेदवाराने केलं हे असं मी जाहीरित्या जबाबदारीनं सांगतो मी जे काही सांगतो याच्यामध्ये राजकीय हेतूने कुठला आरोप करत नाही जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती ह्या व्यासपीठाचं मंडळ चव्हाण साहेब आपण एकत्र काम केलंय चव्हाण साहेब आपल्याला सर्वांना कल्पना असेल की जे आम्ही सारखं बघितलंय डोळ्यांनी पाहिलंय ते या ठिकाणी अवगत करतोय आणि कोंडाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा धावून त्या ठिकाणी कोंडाणा धरण हे भाऊंचं एक स्वप्न होतं सुनीलजी आपल्याला कल्पना असेल आपण त्याचे साक्षीदार होतात की काही करून कोंडाणी धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे भविष्यामध्ये कर्जत कालापूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे वीज प्रकल्प जो टाटाचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही भविष्याच्या दृष्टीनं कोंढाण्यासारखा डॅम जर झाला तालुक्यातला ऐंशी टक्के भूभाग हा पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी पडू शकतो आणि भाऊंनी मनामध्ये ध्ये ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय आमदार पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या सोबत चर्चा करून त्यावेळेस संतशेड आपण त्या ठिकाणी लिडिंग करत होतात विरोधी अपक्ष आंदोलनाचा काढे मात्र संबंध नव्हता त्या ठिकाणी संतोष असतील सर्व सुनील सर्वच त्या ठिकाणी सहकारी सर्व कार्यकर्ते पायीटिंडे रणरणत्या उन्हामध्ये एप्रिल मेच्या रणरणत्या उन्हा मध्ये पायीतिंडे मुंबई पर्यंत गेली त्यावेळेस भावना अनेक सांगितलं कशाला तुम्ही जीवाचा नुसता आकांत करता माझे ते धरण होईल तुमची तब्येत बरी नसते तुम्ही कशाला उघड तुम्ही पायपीठ करता परंतु भाऊंच्या मनामध्ये हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे भाऊंनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काही मूलभूत गोष्टी जपलेल्या आहेत हा प्रकल्प व्हावा या प्रकल्पातून आपला तालुका सुजलाम सुजलाम व्हावा ही प्रामाणिक भावना मनात ठेवून त्या ठिकाणी प्रकल्पाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी भाऊ आजपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय राहिले कार्यरत राहिले उलट पक्षी कोंडाने धरणाच्या बाबतीमध्ये तुमचं ते धरण व्हावं हे कशासाठी व्हावं अपक्ष अपक्ष उमेदवारांची भावना काय ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी कोंढरे धरणामध्ये त्या ठिकाणी गेलेल्या आहेत त्या जमिनीच्या जे जमिनींच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आले ते कोणकोणत्या माध्यमातून विड्रॉ झालेत सुद्धा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा प्रचंड मोठी रकमेची घालमेल आणि प्रचंड मोठा घोड त्या आदिवासींच्या जमिनींच्या पैशामध्ये आहे